नमस्कार, Lokmat.comमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सध्या राज्यामध्ये नगरपालिका निवडणुकांची जोरदार प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. 2 तारखेला मतदान होणार आहे आणि 3 तारखेला मतमोजणी आहे. पण ही निवडणूक यंदा गाजते ती महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशा संघर्षातनं, पण त्याही बरोबर महायुतीमधल्याच अंतर्गत संघर्षातून ही निवडणूक सर्वाधिक गाजते. कारण या निवडणुकीमध्ये महायुतीचे दिग्गज नेते म्हणजे भाजपतर्फे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे. तिकडे Ajit pawar राज्य पिंजून काढतायत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा आपल्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी गावोगावी फिरतायत. पण या प्रचारामध्ये यावेळी झालंय असं की अनेक ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती या महायुतीमधल्या पक्षांमध्येच होत आहेत, पण प्रचारामध्ये मात्र एकमेकांवर आरोपांच्या राळ उठवल्या जात आहेत. या सगळ्या गदारोळामध्ये गाजतंय ते उपमुख्यमंत्री Ajit pawar यांचं एक विधान. बारामती तालुक्यातल्या प्रचार सभेमध्ये अजित पवारांनी एक विधान केलं की माझ्या मतांवर जर तुम्ही काट मारली तर तुमच्या निधीवर मी काट मारेन, कारण अर्थ खातं माझ्याकडे आहे. आणि तिथूनच अजित पवारांच्या या विधानामुळे राज्याचं राजकारण तापलं, विरोधक तुटून पडले आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये या वक्तव्याचा परिणाम होईल अशी जेव्हा अंदाज आला अजित पवारांना, तेव्हा त्यांनी आजच हे विधान आपण मागे घेतोय, दिलगिरी व्यक्त करतोय असं म्हणत विधान मागे घेतलंय. पण तरीही या विधानाचा अर्थ काय आहे, सत्ताधाऱ्यांना नेमकं म्हणायचंय काय आणि नगरपालिका निवडणुकांमध्ये एवढी ताकद का लावली जाते, यावर आपण आज चर्चा करतोय. माझ्यासोबत आहेत संपादक ashish jadhao. सगळ्यात पहिला प्रश्न तर अजित पवारांनी एखादं विधान करणं आणि ते मागे घेणं हे काही नवीन नाही, पण पहिलं विधान करून त्यांनी नेमका कुणाकुणाला मेसेज दिलाय?
मी या प्रश्नाचं उत्तर थोडं वेगळ्या पद्धतीनं देतोय. मी आज एक ट्विट केलं आहे की अजित पवारांनी म्हणजेच त्यांच्या पक्षाने काल परवाकडे पुन्हा एकदा एका खाजगी व्यवस्थापन कंपनीची मदत घेतली आहे. डिझाईन बॉक्स आणि त्याचे नरेश अरोरा यांचं व्याख्यान ठेवलं आपल्या प्रवक्त्यांसमोर, कार्यकर्त्यांसमोर, आणि त्यांनीसुद्धा त्यांना ऐकवलं की लोकांमध्ये जाताना कसं वागलं पाहिजे, काय बोललं पाहिजे, पक्षाची नेत्याची प्रतिमा कशी जपली पाहिजे, आपली कॉम्पिटिशन आता सत्ताधाऱ्यांमध्येच असल्यामुळे आपल्याला आपला ठसा वेगळ्या पद्धतीनं उमटावा लागेल. हे सगळं त्यांनी त्यांच्या पक्षाच्या म्हणजेच अजित पवारांच्या पक्षाच्या इतर नेते, प्रवक्ते, कार्यकर्ते यांना सांगितलं. मुळात प्रश्न असा आहे की जो तुमचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, पक्षाचा सर्वोच्च नेता आहे Ajit pawar, यांनी मला असं वाटतं स्वतःहूनच हे ठरवलेलं आहे की आपल्या बेदरकार बोलण्यानं, स्वतःचं प्रतिमाभंजन करायचं, म्हणजे स्वतःची प्रतिमा ब्रेक करायची, ती रांगडी करायची, ती अशी करायची की मीच तुमच्या अंगावरती येतोय, तुम्ही मला कशाला अंगावरती घेताय, मीच वाद उकरून काढतो, मीच बेताल बोलतो, मला आवरणारा कोण आहे. आणि दुसरीकडे काय होतंय, त्यांच्या अशा बोलण्याने त्याचा सर्व फायदा हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना मिळतो, त्यांच्या इमेजचं संवर्धन होतं. आणि मग देवेंद्र फडणवीस सांगतात की अजित पवारांना तसं बोलायचं नसतं, पण अजित पवार हे बोलून जातात, पण त्यांनी असं बोलू नये. म्हणजे हे महाराष्ट्राने बघायचं का की उपमुख्यमंत्री अजित पवार हे बेताल बोलतील, बेताल वागतील, नको तिथे नको ते बोलतील, आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रामशास्त्री बाणा दाखवत त्यांना समज तर देणार नाहीत, त्यांचं सांत्वन करतील. बरं, ते एवढ्यावरच थांबत नाहीत. अजित पवार किंवा त्यांचा मुलगा पार्थ पवार किंवा अजित पवारांचं काही चुकलं तर त्यांना क्लीन चिट देण्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कायम पुढे असतात. म्हणजे अजित पवारांनी कितीही चुका केल्या तर त्यांना वाचवणारे देवेंद्र फडणवीस आहेत बसलेले, म्हणून अजित पवारांचा बाल भी बाका हो नाही सकता अशी एक इमेज अजित पवारांनी स्वतःच करून ठेवली. खरं तर त्यांची जी प्रतिमा आहे की ते विकास कामांविषयी बोलतात, विकास कामांविषयी जास्त जागरूक असतात, सर्व कार्यकर्त्यांचं ऐकून घेतात, ती इमेज त्यांनीच ब्रेक केली आहे. म्हणजे प्रतिमा भंजन हे त्यांनी स्वतःच केलेलं आहे. आणि आत्ता जिथे मी गेले 5-6 दिवस ब्रेक घेतला होता, आज 6-7 दिवसानंतर शो करतोय. या काळामध्ये ज्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्याच्या निवडणुका चालल्या आहेत, 42 नगरपंचायती आणि 246 नगर परिषद किंवा नगरपालिका, प्रचारामध्ये कोण आहे? तो सत्ताधारी पक्षच आहे. उद्धव ठाकरे नाहीत, राज ठाकरे नाहीत, काँग्रेसचे नेते मोठे कोणी नाही आहे, शरद पवार नाही आहेत, जयंत पाटील नाही आहेत. का नाही आहेत? कारण त्यांच्या हे लक्षात आलेलं आहे की सगळा विषय हा निधीला घेऊन आहे. महायुतीचे नेते सरकार म्हणून निधी जो स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या नगरपंचायती, नगरपालिका, उद्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिका, इथं निधी ही जणू आमची खाजगी बाब आहे अशा पद्धतीनं भाषणांमध्ये बोलत असतील तर विरोधकांना कुठली स्पेसच नाही आहे. कारण आम्हीच सरकारी तिजोरीचे रखवालदार आहोत, सरकारी तिजोरी ही आमच्या मालकीची आहे, आम्ही नुसतेच रखवालदार नाही आहोत, तर तो निधी कसा खर्च करायचा, बेताल खर्च करायचा, याचं कुठलंही ऑडिट करणारी जनता नाही आहे, याचं कुठलंही ऑडिट मागणारे विरोधी पक्ष नाही आहे. विधानसभा विधिमंडळ आमचं आहे, सरकार आमचं आहे, जनतेचा पैसा हा जनतेला तिजोरीत भरावाच लागेल. तो कर रूपी असेल, महसूल रूपी असेल, शुल्क रूपी असेल, तो जनतेला भरावा लागेल. आणि एकदा का तिजोरीत पैसा जनतेनं दिला की जनतेचा हक्क संपला. त्या पैशावरती सत्ताधारी म्हणून आमचा हक्क आहे, आम्ही वाटेल तिथे तो पैसा खर्च करू, वाटेल तिथे वाटू, आम्ही ठरवलं तर केवळ आमच्या आमच्यातच वाटू, आम्ही विरोधकांनाही देणार नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक बाब लक्षात येत नाहीये सत्ताधाऱ्यांना की अनेक ठिकाणी 8 वर्ष, 7 वर्ष, 6 वर्ष, 5 वर्ष, किमान 4 वर्ष तरी किमानच 4 वर्षांपासून निवडणुका नाही, 8 ते 4 वर्षांपर्यंत अनेक स्थानिक स्वराज्य संस्था, अगदी महापालिकांच्या सुद्धा निवडणुका नाही आहेत. प्रशासक राज होतं आणि या प्रशासक राजमध्ये काय झालं, सरकारी तिजोरीतला पैसा प्रशासक राज राबवणाऱ्या अधिकाऱ्यांनी, पालकमंत्र्यांनी वाटेल तसा खर्च केला, वाटेल तशी कामं काढली. यामध्ये अनेक कंत्राटदारांच्या ह्या तुंबड्या भरल्या गेल्या, अनेक कंत्राटदारांची बिलं निघाली नाहीत म्हणून त्यांना आत्महत्या करावी लागते आहे. कारण सरकार म्हणतंय प्रशासक राज तर आहे, पण मग स्थानिक पातळीवरती कर महसूल अशी कुठली वसुली नाही आहे, आकारणी नाही आहे. आणि त्यामुळं होतंय काय, सर्व मी म्हणेन बहुतेक ठिकाणी ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिका असतील, नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील, ह्या तिजोरी रिकामी असल्यामुळे स्थानिक पातळीवरच्या कंगाल झालेल्या आहेत. त्यांना शासनाकडनं निधी हवा आहे आणि ही बाब सत्ताधारी नेत्यांनी ओळखलेली आहे की आम्ही निधी दिला तर तुम्ही जगताय, तुमचं गाव जगतंय, कारण तुमच्या गावाकडं आम्ही इथं प्रशासक राज इतका लादलाय की या काळामध्ये त्यांनी आकारणी वसुली काही लक्ष दिलं नाही. आम्ही जे दिलं ते तुमच्यावरती राबवलं, तुमच्या घराच्या बाजूला इकडे तिकडे काही कचरा असेल, कामं असतील ती आम्ही काढली, कचरा निघाला तर निघाला, नाही तर नाही, तुम्हाला बोलायचा काही अधिकार ठेवला नाही. आणि प्रशासक राजमधले बाबू मंडळी तुमचं ऐकतीलच याची गॅरंटी नाही, कारण आम्ही तिथे स्थानिक स्वराज्य संस्थांमधून जे नगरसेवक येतात, जिल्हा परिषद सदस्य येतात, पंचायत समितीवरती जे सदस्य येतात, अशी कोणती मंडळीच ठेवली नाही. सगळं काही सरकारी केलं आणि तिथे तुम्ही जाब कोणाला विचारणार, कोणीच अकाउंटेबल नव्हतं, उत्तरदायित्व दाखवायला कोणी नव्हतं. आणि आम्ही तर काय मस्त सत्तेत आहोत, आम्हाला सत्ता राबवायची आहे, निधी आमचाच आहे. वास्तविक पाहता मी पुन्हा पुन्हा सांगतोय, राज्य निवडणूक आयोग करतंय काय हा सवाल विचारला पाहिजे. जी वक्तव्य मंत्र्यांच्या तोंडी, जे सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत त्यांच्या तोंडी जी वक्तव्य तिजोरीतला पैशाला घेऊन, निधीला घेऊन मतदारांना धमकावणे, म्हणजे हसन मुश्रीफ असं म्हणाले, मत द्या नाहीतर परिणाम भोगावे लागतील, असं तुम्ही मतदारांना धमकावताय? हसन मुश्रीफ एका भाषणात. त्यानंतर Ajit pawar म्हणाले, मतं तुमच्या हातात असेल तो तुमचा अधिकार आहे, पण निधी माझ्या हातात आहे. चंद्रकांत दादा पाटील म्हणले निधी तिजोरी तुमच्या हातात असेल पण त्या तिजोरीचा मालक आमचा आहे. ते तिकडे गुलाबराव पाटील एका भाषणामध्ये म्हणाले की तुम्ही मतदानाच्या आधी जो दिवस असेल तिथे जागते राहा, बाहेर राहा, लक्ष्मी येणार आहे. हे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? तुम्ही सत्ताधारी पक्ष म्हणून जी सरकारी तिजोरी आहे ज्यामध्ये जनतेचा पैसा आहे तो जनतेसाठी विनियोग त्याचा करायचा आहे, म्हणजे जनतेसाठीच वापरायचा आहे. आणि तुम्ही जनतेला जे मतदार आहेत त्यांना सांगताय की आम्हाला मत द्या तर तुमच्या गावात आम्ही निधी देऊ. ही अरेरावी झाली. लोकशाहीला हे अभिप्रेत नाही. आणि Ajit pawar हे इतके बाळबोध सारखे कधी कधी बोलतात. आता त्यांनी स्पष्टीकरण दिलं, भाषणामध्ये तसं बोलावं लागतं, होऊन जातं तसं. What is this? तुमचा मुलगा काही करतो तुम्हाला माहिती नाही. तुमच्या मुलाला वाचवण्यासाठी अख्खं सरकार लागलंय कामाला, जनता खुळ्यात काढलेली आहे तुम्ही, तरी तुम्हाला काही वाटत नाही. तुमच्या त्या प्रवक्त्या आत्ता रुपाली ठोंबरे पाटील, त्या प्रवक्त्या नाही आहेत पण त्या अधिकार वापरतात, मीडियाला बाईट देतात सोडून, मीडिया लावते. काय म्हणाल्या त्या त्या अंजली दमानिया यांना जर का एवढं काय असेल, राजीनामा मागत असतील अजित पवारांचा, तर त्यांनी कोर्टात जावं. अहो, कोर्टात जाऊन न्याय मिळतो असं तुम्ही विरोधकांना सांगताय आणि आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, कोर्टात जा म्हणताय. म्हणजे महाराष्ट्र राज्य हे बिहारच्या पलीकडे गेलं, त्याचं हे द्योतक आहे की सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते नेते असं म्हणत असतील कुठल्याही बाबतीमध्ये जा कोर्टामध्ये, जा कोर्टामध्ये. आणि काय होतं कोर्टामध्ये जाऊन? विषय असा आहे की राज्य निवडणूक आयोग स्वायत्त संस्था नाही आहे, ती राज्य मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार काम करते. आणि आता जी काही भाषणं चाललेली आहे, जी काही वक्तव्य चाललेली आहे, त्यावरती एकही नोटीस ही राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे किंवा त्यांच्या राज्य निवडणूक आयोगाकडनं गेलेली नाही किंवा काही नाही, कारण त्यांना अधिकार नाही असं सरळ ते सांगतात. मग निवडणुका घेतल्या कशा जातील? या निर्भीड वातावरणामध्ये पारदर्शी निवडणुका होतील कशी? की इथे तुम्ही निधीच्या नावाखाली मतदारांना धमकावताय की तुम्ही आम्हाला मतदान करा, नाही तर निधी देणार नाही. मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये ही वेळ राजकारणात येणे यापेक्षा अधिक अधोगती महाराष्ट्राची असू शकत नाही. एकमेकाची इमेज सांभाळण्यामध्ये, एकमेकाच्या इमेजचा कचरा करण्यामध्ये सत्ताधारी लागलेले आहेत आणि त्यामध्ये त्यांचं हसू होत आहे. वेळकाळ ही प्रत्येक वेळी सारखी नसते, सत्ता येते जाते, सरकार ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. सत्ताधारी पक्ष त्या सरकारमध्ये बसतो, तो हे सरकार नसतं. सरकार ही निरंतर प्रक्रिया आहे, सत्ताधारी पक्ष येतो जातो. आणि महाराष्ट्रानं गेल्या 5 वर्षात इतकी समीकरणं सत्तेसाठी बघितली आहेत की सत्ताकारण झालेलं आहे. आणि आता मी माझा शब्द आहे जो मी गेल्या काही दिवसांपासून वापरतोय, सत्ताखोरी चाललेली आहे. ही प्रस्थापितांची सत्ताखोरी आहे. अशी कशी निवडणूक बिनविरोध होऊ शकते हो नगराध्यक्ष पदाची? अशी कशा निवडणुका बिनविरोध, म्हणजे जिथे 26 दोंडाईच्याला 26 नगरसेवक बिनविरोध निवडून घेतलेत भाजपनी.
मंत्र्याची आई बिनविरोध नगराध्यक्ष होते. जामनेरमध्ये साधना महाजन, ज्या गिरीश महाजनांच्या पत्नी आहे, नगराध्यक्ष पदाची निवडणूक बिनविरोध होते, बाकीचे उमेदवार माघार घेतात. अनगरमध्ये सर्वच्या सर्व नगरसेवक बिनविरोध, त्याच्या आधी नगराध्यक्ष पदाचा अर्ज हा बाद केला जातो काहीतरी कारण सांगून. चाललंय काय? राज्य निवडणूक आयोग करताय काय, असा सवाल. आणि त्यात आमचे नेते, मोठमोठे नेते असं बेताल वक्तव्य करतायत,
अगदी बरोबर,
विधिनिवेश शून्य ते वागतायत, कुठलंही तारतम्य ठेवून वागत नाहीये आणि जनतेकडनं अपेक्षा करताय की तुम्ही हे कायद्याचं राज्य आहे, कायद्यानं वागा. तुमचा मुलगा कायदा तोडतो, तुमचा मुलगा फौजदारी गुन्ह्यामध्ये आहे हे सबंध महाराष्ट्र म्हणतोय, पण तुम्ही सरकार म्हणून पार्थ पवारांना वाचवताय. फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि तिथे Ajit pawar निधीच्या धमक्या जर का मतदारांना देत असाल, शेतकऱ्यांना सांगतायत की तुम्हाला कशाला पाहिजे कर्जमाफी, का तुमच्या मुलानं 1800 कोटीची जमीन 300 कोटीला विकत घेण्यासाठी आणि सरकारचा कायदा वाटेल तसा वाकवला, तेव्हा तुमच्या मुलाला हे सांगितलं नाही तुम्ही? अजित पवारांनी या प्रश्नाची उत्तर दिली पाहिजे. पण अजित पवारांना काय झालंय की त्यांना वाचवणारे देवेंद्र फडणवीस आहेत, प्रत्येक वेळेस क्लीन चिट देणारे देवेंद्र फडणवीस आहेत, हे त्यांना माहिती झालंय की अजित पवार आणि त्यांचा मुलगा पार्थ पवार ही महायुती सरकारची अपरिहार्यता आहे, त्याशिवाय हे सरकार पुढे जाऊ शकत नाही. आपण जनतेनं काय घोडं मारलंय? तुम्ही जनतेला का धमकावताय निधीवरनं? आणि मी आज खरंच सांगतो, जेव्हा महाराष्ट्रात फिरतो ना, मुंबई तर बकाल झाली, ठिकठिकाणी खोदून ठेवलेलं आहे, ठिकठिकाणी कामं रखडलेली आहेत, पण महापालिका, नगरपालिका, नगरपंचायती स्तरावर सुद्धा कामं काढली टेंडरबाजीसाठी, कॉन्ट्रॅक्टर्सला कामं दिली आणि नंतर द्यायला शासकीय निधी नाही आहे, बिलं चुकते करायला नाही आहेत, म्हणून ते बिलं येत नाहीत, म्हणून त्या कॉन्ट्रॅक्टरनी आणि सरकारनी कामं तशीच रखडवली, ती तशीच पडलेली आहे. आणि ठिकठिकाणी मग इथे वळण तिथे वळण, रस्ता इकडनं फिरव तिकडनं फिरव, बकाल करून टाकलेलं आहे सगळं. याला जबाबदार कोण? फक्त जनतेला उद्देशून भाषण करणे हे सत्ताधाऱ्यांचं काम नसतं. आधी आरशात स्वतःला बघायचं असतं आणि मग जनतेला जाब विचारायचा असतो.
अगदी बरोबर आहे. आणि याच मुद्द्यावरती Ajit pawar नेमकं काय म्हटले होते, मुख्यमंत्र्यांनी कशी सारवासारव केली, त्यानंतर भाजपचेच बडे नेते चंद्रकांत पाटील यांनी आणखी मोठं विधान केलं, यावर विरोधक काय म्हटले हे सगळे एकदा बघूया. आणि त्या
म्हणजे मग करमणूक चाललेली आहे. तुम्ही काय मतदार जनता यांची करमणूक करायला सत्ताधारी आहात का? हो, तुम्ही आदर्श ठेवला पाहिजे सत्ताकारणाचा की याला म्हणतात राज्य चालवणे. असं तर काही नाहीच. तुमचेच तुम्ही एकमेकांच्या पायात पाय घालताय, एकमेकांना सावरून घेताय, मुलगा तिकडं असे दिवे लावतोय, त्याला सरकार वाचवतंय, मुख्यमंत्री प्रशासकीय समिती नेमून त्याला का तर आमच्या अजित पवारांचा तो मुलगा आहे. हो, पार्थ पवारच्या नादामध्ये सरकार खड्ड्यात चाललंय, एवढी छीतू रोज उडते, फौजदारी गुन्हा केलाय त्यांनी, त्याच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करायला पाहिजे.
अंजली दमानिया आता थेट अमित शहांकडे याच मुद्द्यावर जाणार आहेत, पण त्याआधी
नाही, विषय अंजली दमानिया यांनी मागणी करण्याचा बिलकुल नाही आहे. महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला सुद्धा कळलेला आहे की पार्थ पवारांनी फौजदारी गुन्हा केलेला आहे, अमेडिया कंपनीनं फौजदारी गुन्हा केलेला आहे, कायदा वाटेल तसा वागवलेला आहे आणि कायदा वागतो हे सरकारनं दाखवून दिलेलं आहे आणि जनतेकडनं अपेक्षा केली जाते आहे की तुम्ही कायद्यानं वागा, हे वाईट आहे.
अगदी बरोबर आहे. याच सगळ्या मुद्द्यावर जनतेला गृहीत धरून कशी विधानं केली जात आहेत ती बघूया, त्यावर विरोधक काय म्हणतायत तेही पाहूया.
मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते.
सर्व महाराष्ट्राचा विकास आम्हाला करायचा आहे, सर्व भागाचा विकास करायचा आहे. निवडणुकीनंतर सगळ्या शहरांचा विकास आम्हाला करायचा आहे. आणि अनेक वेळा भाषणामध्ये आपण काही गोष्टी बोलतो, त्याचा अर्थ तसा कधीच नसतो. त्यामुळे आमचे सहकारी असतील किंवा कोणी असं जरी बोललं असलं तरी त्यांचाही उद्देश तसा नाही आहे, तेही कधी असा भेदभाव करणार नाहीत. त्यामुळे निश्चितपणे महाराष्ट्रात आमच्या महायुतीला, म्हणजे आम्ही जे तीनही पक्ष आहोत, कुठे सोबत लढतो आहोत, कुठे वेगळं लढतो आहोत, पण एकूण आमच्याच तीन पक्षांना महाराष्ट्राची जनता निवडून देईल आणि त्यानंतर महाराष्ट्राचा नागरी भागाचा चांगला विकास आम्ही करू.
4 वर्ष अजून हे सरकार असल्यामुळे, तिजोरीची किल्ली आपल्याकडे असल्यामुळे, ती आणखीन कोणाकडे जरी असली तरी त्याच्यावर मुख्यमंत्री असल्यामुळे, कारण समोरचे उमेदवार म्हणणार तिजोरीची किल्ली आमच्या हातात आहे, पण तिजोरीचा मालक आमच्याकडे आहे. कारण त्या आविर्भावात सध्या विरोधक फिरतायत. विरोधक म्हणजे हे त्याला दुर्दैवच आहे.
तिच्यात चंद्रकांत दादा आणि अजितदादांच्या चाव्यांवरून एक वाद सुरू झालेला आहे. अजितदादा म्हणतात निधी माझ्याकडे आहे, चाव्या आहेत. तर काल पालकमंत्री चंद्रकांत दादा कोल्हापूरमध्ये म्हणले की त्यांचा चाव्यांचा मालक आमचा आहे.
तुम्हाला खरं सांगू का, हे इलेक्शन आहे त्याच्यामुळे ह्या स्टेटमेंट येतच आहेत. पण माझी सगळ्याच नेत्यांना विनम्र विनंती करायची आहे, चावी ही कुणाकडेच नसते आणि पैसे कुणाचेच नाही आहेत. हे सगळं जे आहे ते मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचं आहे. जनतेचे पैसे आहेत आणि चावी ही मायबाप जनतेच्या हातात असते. त्याच्यामुळे मला असं नाही वाटत की मला काही ह्याच्यावर अजून काही बोलायचे, कारण का एका सशक्त लोकशाहीमध्ये हे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मायबाप जनतेला दिलेले.
मित्रांनो,
काय तिजोरी, कोणी म्हणते मी मालक आहे, कोणी म्हणते चाबी आहे. अरे त्या तिजोरीला एवढे भोकं पाडून ठेवले आहेत, जो हात घालतो तो काढून घेऊन जातो. 17 ठिकाणून भोकं भोकं करून ठेवले आहेत. काय राहिलं तिजोरीमध्ये?
काय सांगून राहिले? आणि तिजोरीची चाबी म्हणून धमकवत आहे, हा तिजोरीची चाबी म्हणून धमकवतोय, तो मालक म्हणून धमकवतोय. हे काय चाललंय? धमकीने राजकारण करायचं आहे काय? म्हणजे सत्तेमध्ये आहे म्हणजे सत्तेच्या मस्तीनी आणि सत्तेच्या पैशानी तुम्हाला लोकांना घुमवायचं आहे काय? ही जी पद्धत चालली आहे महाराष्ट्रामध्ये हे बरोबर नाही. एक सांगतो तिजोरीची चाबी आहे, दुसरा म्हणते मालक आहे, तिसरा म्हणतो खाता आहे. म्हणजे बाकीच्याकडे काही नाही तर मतं नका देऊ, तुम्हालाच मतं द्या, महाराष्ट्र विकून खाणार तरी.
विरोधक संतापलेले आहेत. एकीकडे विरोधकांचा हा संताप आहे, दुसरीकडे निवडणुकांचा प्रचार सुरू आहे. तुम्ही 5 ते 6 दिवस तब्येतीमुळे घरी होतात, सगळ्या मीडियाचा अभ्यास तुम्ही केलेला आहे. या निवडणुकांचा जो प्रचार आहे त्याच्यामध्ये महायुतीचे दिग्गज नेते उतरलेले आहेत, आरोप प्रत्यारोप होत आहेत. हे सगळं बघता 2029च्या विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने इथून काही संकेत मिळत आहेत?
बघ, मी काही दिवसांपूर्वी असं म्हणालो होतो की ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत ह्या महायुतीतल्या 3 पक्षांमध्येच आहेत. आज निर्विवादपणे भाजपा हा क्रमांक 1चा पक्ष आहे, क्रमांक 2चा पक्ष हा एकनाथ शिंदेंची शिवसेना आहे आणि क्रमांक 3चा जो पक्ष आहे तो आहे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस, पण त्याला मदत ही शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची आहे. अनेक ठिकाणी अजित पवारांच्या पक्षाच्या मदतीनं शरद पवारांच्या पक्षाचे उमेदवार तिथे आहेत, काही ठिकाणी चिन्हावर सुद्धा आहे. सांगायचं हे आहे की या निवडणुकीनं हे स्पष्ट होत आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या की काँग्रेस ही जवळजवळ पक्ष संघटना म्हणूनही आणि काँग्रेसचं महाराष्ट्रातलं महत्त्व आणि अस्तित्व म्हणूनही ही जवळजवळ संपल्यात जमा होईल की काय अशी भीती वाटते. कारण काँग्रेससारखा पक्ष जो महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक काळ सत्तेत राहिला त्याची इतकी घसरण व्हावी, इतका गलितगात्र व्हावा की कार्यकर्ते सैरभैर व्हावे, नेते सैरभैर व्हावे, प्रदेशाध्यक्ष हा प्रवक्ता असल्यासारखा बोलावा आणि मुख्य प्रवक्ता हा ढुंकून पत्रकार परिषद न घेणारा हवा, म्हणजे अशी अवस्था काँग्रेसमध्ये मी यापूर्वी बघितलेली नाही. राहिला प्रश्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा, तर काही ठिकाणी खास करून मुंबई आणि तिथे आता राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत आहेत म्हणून मुंबई महापालिकेची निवडणूक ही काटेकी टक्कर आहे. तिथेही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यावरती मराठीचं जे नॅरेटिव्ह आहे त्यावरती कसं मतदान फिरतं आणि त्यातल्या त्यात 19% क्रमांक 2ची जी मतं आहेत, 19% मुस्लिम मतं, ती जर का ठाकरे बंधूंकडं मोठ्या प्रमाणात वळली तर आणि तरच मुंबईमध्ये भाजप सत्तेत येऊ शकत नाही. अदरवाईज मुंबईसह MMR रिजनमधल्या बहुतेक नगरपालिका, त्याला जोडून पुणे असेल, तसंच नाशिक असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशा ज्या महत्त्वाच्या, आणि नागपूर तर आहेच भाजपची कधीपासून, अशा महत्त्वाच्या महापालिकांवरती हा महायुतीचा झेंडा लागतोय. म्हणजे विरोधक हे जवळजवळ नामशेष होत आहे. पण त्याहीपेक्षा भीती काय वाटते, आज तुम्ही निवडणुकीसाठी प्रलोभन म्हणून मतदारांना निवडणुकीच्या पूर्वी 1 लाख कोटींच्या योजना जाहीर केल्या, लाडकी बहीणपासून इतर घोषणा. सांगितलं काय जातं, लोकांच्या गरजेच्या ह्या योजना आहेत. नाही, ह्या लोकांच्या गरजेच्या योजना तशा नव्हत्या. ह्या योजना निवडणुकीच्या आधी मतदारांना प्रलोभन देणाऱ्या होत्या. तुम्ही बातम्या काही छापून आणा, पण तुम्ही 1 लाख कोटीच्या जर काही योजना विधानसभा निवडणुकीच्या आधीच्या बजेटमध्ये जाहीर करता, ही सरळ सरळ सरकारी लाच तुम्ही मतदारांना देता असं एक्सपर्ट्स म्हणतायत, असे कॉन्स्टिट्युशनल आणि लीगल एक्सपर्ट्स सांगतायत. ज्येष्ठ पत्रकार, माझ्यासारखे पत्रकार ज्यांनी फील्डवर सगळं राबवलेलं आहे, आजवर काम केलेलं आहे, ते सांगतायत की तुम्ही मतदारांच्या घरामध्ये तोही सरकारी तिजोरीतला पैसा दिलेला आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचा सुद्धा दिलेला नाहीये. सरकारी तिजोरीतला पैसा तुम्ही निवडणुकीच्या आधी दिलाय आणि आताही या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी त्या योजना तशाच कंटिन्यू ठेवताय. ह्या विकास कामांच्या योजना आहेत, ह्या लाभार्थी योजना ज्या आहेत ह्या कसल्या विकास कामांच्या आहेत? आणि त्यामुळं काय होतंय, जी विकास कामं, जी नागरिक सोयीसुविधाची कामं व्हायला पाहिजे ती होत नाहीये. याच्यामध्ये होतंय काय, याच्यामध्ये जो क्रमांक 1चा पक्ष आहे, ज्याच्या आशीर्वादामुळे Ajit pawar आणि एकनाथ शिंदे हे सत्तेत आहेत आणि ते आता परावलंबी झालेले आहेत, आणि त्या खरंच दोन्ही कुबड्याच आहेत भाजपच्या, एकीकडे Ajit pawar आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे. त्यांना पर्यायच नाहीये, ते भाजप सोडून गेलेत की संपले, असं समीकरण देशभर तयार होत आहे. महाराष्ट्रात सर्वात आधी तयार झालंय आणि ही बाब अजित पवारांनाही माहिती आहे, म्हणून शरद पवारांनी त्यांना सुटकेचा मार्ग सांगितला की मी तुझ्यासोबत येतोय, आपण तुझं अस्तित्व वाढवूया आणि काँग्रेसचा जो केक आहे तो भाजपनं फारसा घेऊ नये, त्यामध्ये तू सुद्धा अधिकार सांग, त्यात तू तो वाटून घे. कारण शिंदे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती भाजपला पार करू शकत नाही आणि मराठीच्या मुद्द्यावरती जेव्हा बायोलॉजिकल वारसदार ठाकरे ब्रदर्स, ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तेव्हा शिंदे मराठीचा अजेंडा पुढे राबवू शकत नाहीत. पण आता होतंय काय, त्यांचे जे ठिकठिकाणचे शिलेदार आहेत आणि तिथे ते वर्षानुवर्ष असल्यामुळे आणि शिंदेबरोबर सुद्धा निवडून आले असल्यामुळे त्यांच्या नगरपालिका, नगरपंचायती तिथे ते जोर लावून महायुतीचा निवडून आणू शकतात. म्हणून मग शिंदेंचा पक्ष जो आहे तो क्रमांक 2 वर येतोय आणि अजित पवारांचा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस तशीच 3.5 जिल्ह्याची आणि त्याच्यावर नाशिक जिल्हा काही प्रमाणात आणि काही प्रमाणात बीड जिल्हा जोडला तर तो 5.5-6 जिल्ह्यांचा पक्ष होतोय. तिथं त्यांची तेवढी ताकद राहते. त्याला अजित शरद पवारांच्या आल्यामुळे काँग्रेसचा केक कापला जातोय. सांगायचं हे आहे की भाजपनी आता जसं तू म्हणालास की 2029ची जी तयारी आहे ती इथूनच सुरू केलेली आहे.
महापालिका निवडणूक ही 15 जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या लागतील. मुंबई महापालिकेसाठी 15 ते 20 जानेवारी दरम्यान साधारण मतदान होऊन मतमोजणी निकाल लागलेला असेल. तोपर्यंत भाजप हा निर्विवादपणे अशा ड्रायव्हिंग सीटवरती येणार आहे की त्यांना या कुबड्यांची गरजही पडणार नाही. पक्ष संघटनेच्या दृष्टीनं ते निर्विवादपणे नंबर 1 झालेले असतील. त्याचबरोबर त्यांनी आता काय सुरू केलेलं आहे की जिथे भाजपचा आमदार नाही आहे तिथे अजित पवारांच्या पक्षातनं घे, शिंदेच्या पक्षातनं मातब्बर लोक घे, आणि तिथे उद्या जर का स्वबळावर भाजप 2029ला लढतो म्हटलं तर तिथे आपले सुभेदार त्यांनी ठिकठिकाणी उभे कर. त्याचं सर्वात मोठं उदाहरण म्हणजे अनगर. राजन पाटील यांना भाजपने का घेतलंय 20-25 दिवसांपूर्वी? ते यासाठीच घेतलं की तिथे त्यांच्या माध्यमातून आज तिथं राजू खरे नावाचा अजित पवारांचा आमदार आहे, तिथे उद्या भाजपचा आमदार आणायचा. असं शिंदेच्या अनेक ठिकाणी, प्लस जिथे भाजपनी जागा गमावल्या किंवा दुसऱ्यांनी कोणी जागा गमावल्या तिथे भाजप आपलं ग्राउंड तयार करतंय. 2029ला ह्या कुबड्या भाजपसोबत नसतील हे एव्हाना एकनाथ शिंदेंना कळलंय आणि म्हणूनच त्यांची चाचपड चाललेली आहे. म्हणूनच ते इशारे देत आहेत, दिल्लीवारी करतायत, स्वतःचं उपद्रव मूल्य, न्यूसन्स व्हॅल्यू दाखवण्याचा पदोपदी प्रयत्न करतायत. Ajit pawar पूर्णपणे हतबल आहेत आणि पार्थ पवार प्रकरणानंतर ते सर्वस्वी देव पाण्यात बुडवून आहेत. अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पलीकडं अजित पवारांचं जग आता उरलेलं नाही, कारण ते बोलके बाहुले हे भाजपचे झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये 2029ला ह्या कुबड्या बाजूला सारून भाजप स्वबळावर स्वतःचा मुख्यमंत्री आणायचा म्हणून स्वबळावर निवडणूक लढवू शकेल. पण यामध्ये काय होतंय हे लक्षात घ्या. मराठी माणसांनी जे दोन पक्ष स्थापन केले होते, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, हे दोन्ही पक्ष पूर्णपणे निकामी झालेले असतील 2029ला आणि भाजप असेल ड्रायव्हिंग सीटवरती, काँग्रेस संपलेली असेल, मराठी माणसांचे पक्ष गेलेले असतील. अशा परिस्थितीमध्ये आज महाराष्ट्र आलेला आहे. याला जबाबदार कोण आहेत याचा आत्मपरीक्षण एकनाथ शिंदे आणि अजित पवारांनी करावं.
अगदी बरोबर आहे. आत्मपरीक्षण सगळेच करतील अशी अपेक्षा आहे. पण आता इथून पुढे महापालिका निवडणुका झाल्यानंतर मोठ्या निवडणुका नसतील, त्यानंतर ज्या निवडणुका येतील त्या लोकसभा आणि मग लगेचच विधानसभेच्या निवडणुका असतील. त्यामुळे या निवडणुकांच्या निकालांमधनं तेव्हाच्या रणनीतीची एक आखणी होईल का?
आणि एक साधं उत्तर असतं, विकासासाठी आम्ही हे सगळं करतो, आम्ही विकास करू, आम्ही निधी देऊ. कसला विकास करू? महाराष्ट्र फिरा जरा. फक्त हा जो गोल्डन ट्रायंगल आहे, मुंबई, नाशिक, पुणे आणि आता कोल्हापूरमध्ये तो जो मुंबई बंगळुरू हायवेमुळं तुम्हाला विकास दिसतोय. कुठे आहे मराठवाड्यात विकास?
आत्महत्या शेतकऱ्यांच्या ह्या वाढतायत. विदर्भामध्ये कुठं विकास आहे? एक समृद्धी महामार्ग झालं, नागपूरचं मिहान कुठं वाढतंय, कुठं इंडस्ट्री कुठं लागते आहे? नुसतंच आपण भूमिपूजन आणि उद्घाटन करून ठेवली आहे, चालना कुठं मिळते आहे? महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे इतका रिजनल इम्बॅलन्स आहे. डॉक्टर विजय केळकर समितीचा अहवाल प्रादेशिक असमतोलावरचा, त्याच्यावर कुठली चर्चा नाही, काय नाही, काय नाही. आम्हाला फक्त आणि फक्त आता वाढवण बंदर, चौथी मुंबई, तिसरी मुंबई आणि गडचिरोलीचा आयन हब आणि 85,000 कोटींचा तो शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रावरती लादायचा आणि त्यामध्ये भूसंपादन करायचं आहे. सरकारी कामांसाठी भूसंपादन म्हणजे शेत जमीन निकामी होणे. देशात सर्वात जास्त शेत जमीन ही संपादित केली गेलेली आहे प्रकल्पांसाठी. हे भूषणावं नाही आहे. जो कृषीप्रधान महाराष्ट्र होता त्याचं ते महत्त्व संपत चाललेलं आहे आणि जास्तीत जास्त जमीन ही अधिग्रहित केली जाते आहे. ही भूषणावं बाब नाही, याचा साकल्यानं विचार व्हावा. प्रादेशिक असमतोल यांनी वाढतंय. वाशिम जिल्हा नवीन जिल्हा आहे सर्वात, 5-5 हायवेज चाललेले आहे. विकास कुठं आहे एवढे हायवेज जाऊन? मग हे हायवेज काय चाटायचे धरून की ज्यावरती रस्त्या महामार्गांवर तुम्हाला गाड्या दिसत नाहीत?
अगदी बरोबर आहे. त्यामुळे या महामार्गांवरनं विकासापर्यंत कधी पोहोचणार हा खरा प्रश्न आहे. या प्रश्नांची उत्तरं जनतेला सत्ताधारी देतील का ते बघणं महत्त्वाचं ठरेल. याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला देत राहू आणि निकालाचंही विश्लेषण करू. तोपर्यंत पाहत राहा lokmat.com.